शुभेच्छा. अ, मी या गावची सुकन्या दीपा जनार्दन सावंत. अजून एक ओळख गर्वाने अ, सांगावीशी वाटेल की बरेच जण मला शिरगावकरणीची नात नावाने ओळखतात. आज अ, माझ्या आजीचं नाव अ, अभिमानाने घ्यावंसं वाटतं. तिच्या संस्कारामुळे मी आज इथवर पोहोचले. अ, इच्छापूर्ती गणेश मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना अ, मी खरंच धन्यवाद देऊ इच्छिते की मला त्यांनी इतक्या मान सन्मानाने इथे बोलवलं आणि माझा गौरव केला. दीपक कंडर यांनी मला खूप वेळा फोन केला आणि सांगितलं, आम्हाला तुझा सन्मान करायचा आहे, तू यायचंच आहे. आणि माझ्या नशिबाने शनिवार रविवार होता, त्यामुळे मला इथे येणं शक्य झालं आणि तेही गणपती बाप्पाच्या अ, वाढदिवशी, तर मला याचा खूप अभिमान आहे. आता मी दोन शब्द अ, यासाठी बोलणार आहे की मी या गावची लेक आहे. मी इथे जेव्हा थांब जरा. हां, थोडा वेळ थांब, मग बोल. हां,
अरे.
तर अ, भाषण असं नाही, पण दोन शब्द मला हक्काने सांगावेसे वाटतील की मी या गावात जन्मले. मी या गावातच पाचवीपर्यंतचं शिक्षण घेतलं मराठी मीडियममध्ये. आजकाल एवढं अ, सगळीकडे इंग्लिश मीडियमचं प्रस्थ वाढत चाललं आहे की मराठी मीडियम संपुष्टात आल्यात जवळपास. पण आपल्या गावचे शिक्षक, मी असं खूप ऐकलं, आपल्या गावचे शिक्षक खूप मेहनत घेतात मुलांच्या मागे आणि मनापासून काम करतात. तर कुणीही मराठी मीडियमला कमी समजू नये. माझं पूर्ण शिक्षण मराठी मीडियममधून झालं आहे. मी अ, मराठी हा विषय घेऊनच बी एड केलं. त्यानंतर आत्ता माझं एम एड झालं आहे. मी दादरच्या, म्हणजे दादर हिंदू कॉलनीमध्ये Tarabai Modak secondary English medium school या नावाच्या स्कूलची प्रिन्सिपल आहे. मराठी मीडियमची मुलगी या गावात शिकलेली आणि आत्ताच मला पूर्ण मुंबईतून आदर्श मुख्याध्यापिका म्हणून सन्मान मिळाला आहे. तर अ, त्याच्या पाठीमागचा एक असा हेतू होता की मी या गावातली आहे, माझ्याही डोक्यात चुकीक कल्पना येऊ शकतात. आदर्श मुख्याध्यापिका मुंबईमध्ये मला सन्मान मिळाला तो यासाठी की मी हा विचार केला होता, आजकालची मुलं कुठे असतात तर मोबाईलवर. आता आपण मोबाईलपासून मुलांना दूर ठेवूया दूर ठेवूया म्हणतो, पण मोबाईलपासून दूर जात नाहीत. मग मोबाईलवर मुलांना कसं शिकवायचं? तर त्यासाठी मी गणिताचे रील्स बनवले. आता तुम्ही इंस्टाग्रामवरचे रील्स बघता ना दोन दोन मिनिटाचे, तसे गणिताचे रील्स बनवले मुलांतर्फे. म्हणजे अगदी डान्समधून मुलांनी गणित शिकवलं, खेळातून मुलांनी गणित शिकवलं, वेगवेगळ्या अम, अ, ह्याच्यातून, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारांनी, काही ग्लासांमधून, काही चमच्यांमधून, अशा वेगवेगळ्या प्रकारांमधून दोन दोन मिनिटांचे रील्स बनवले आणि त्या पद्धतीने अ, आपण गणित शिकवण्याचं एक नवीन पद्धत सुरू केली. माझ्या मुलांनी त्याचं शूटिंग केलं, मी ते पोस्ट केलं आणि त्या सगळ्याची दखल घेऊन मुंबईमध्ये जवळपास अकरा न्यूजपेपरनी त्याची दखल घेतली. तरुण भारतने मला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवून सन्मान दिला.
तर एवढं सगळं या मातीने दिलं आहे मला, या शाळेने दिलं आहे आणि तुमच्या सगळ्या प्रेमाने दिलं आहे. म्हणजे अगदी मी लहान होते त्यापासून आत्तापर्यंत सगळ्यांनीच मला भरभरून प्रेम दिलं आहे. सगळ्यांना अनु मला माझा अभिमान असायचा, कारण मी या समोर जे डोंगर दिसतात, मी छोट्या चिल्ली पिल्लींना मी सांगू इच्छिते, आता त्या सगळ्या वाटा बंद झाल्या. इथून या साईडने गेलं की नांदगाव तिठा आणि या साईडने गेलं की नांदगाव दत्त मंदिर, असा सहा सहा किलोमीटरचा प्रवास मी एकटीने केला आहे. सकाळी माझी आई चार वाजता उठायची, माझ्यासाठी डबा बनवायची. सगळ्यांनाच माहिती आहे माझी आई अपंग आहे, कुबड्यांवर चालते, पण तिने माझ्यासाठी एवढे कष्ट केलेत, माझ्या वडिलांनी माझ्यासाठी खूप कष्ट केलेत. सगळं श्रेय सगळं माझ्या आईवडिलांना. तर त्यामुळेच मी चार वाजता उठून तयारी करून पाच वाजता घरातून निघायचे. पूर्ण काळोख असायचा, तुम्हाला थंडीत तर माहिती आहे, पूर्ण काळोखात मी एकटी जायचे पूर्ण जंगलात. थंडीमध्ये दवबिंदूंनी मी पूर्ण म्हणजे झाडांवर जे दव असायचे त्याच्याने मी पूर्ण भिजलेले असायचे. अकरा अकरा वाजेपर्यंत माझे कपडे पूर्ण ओले असायचे. याही अवस्थेत जाऊन मी नांदगावला माझं दहावीपर्यंतचं शिक्षण केलं. त्यानंतर कणकवलीला माझं टी वायपर्यंतचं शिक्षण झालं. टी वायला मी जिल्ह्यात पहिली आले, बी एडला मी जिल्ह्यात पहिली आले. तर एवढं सगळं या मातीतून जाऊन मी केलं आहे. त्यामुळे या गावाला, या मातीला, या शाळेला कधीही कमी लेखू नका, मराठी मीडियमला कधीही कमी लेखू नका. आणि कृपया माझ्या बहिणींना, माझ्या वहिनींना वहिनींना माझ्या भावांना, सगळ्यांना, माझ्या भाच्यांना मला सांगावंसं वाटतं की या शाळेचा, या मातीचा नेहमी अभिमान बाळगा. Thank you so much.
काही.